9 ते 15 मार्च 2025 या आठवड्याच्या राशी भविष्याबद्दल बोलायचे झाले तर Makar rashi या आठवड्यात ग्रहांच्या संक्रमणाचा मोठा बदल होणार आहे. सूर्याचे मीन राशीत भ्रमण असल्याने या आठवड्यात ग्रहणासोबत शुक्रादित्य आणि बुद्ध्यादिक योग देखील तयार होतील. यामुळे Makar राशीच्या लोकांना लाभ होणार आहे. होळीचा हा आठवडा तुमच्यासाठी खूपच लाभदायी ठरणार आहे. तर चला जाणून घेऊया Makar राशीसाठी होळीचा हा आठवडा कसा असेल. या आठवड्यात Makar राशीच्या लोकांना त्यांच्या आरोग्याकडे आणि नातेसंबंधांकडे विशेष लक्ष देण्याची आवश्यकता असेल. आठवड्याच्या सुरुवातीला कुटुंबातील सदस्यासोबत सुरू असलेला कोणताही तणाव दूर होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी तुमच्या वरिष्ठांकडून किंवा कनिष्ठांकडूनही अपेक्षित सहकार्य मिळाल्याने तुमचे काम सुरळीत चालेल. आठवड्याचा दुसरा भाग तुमच्यासाठी अधिक अनुकूल राहील. एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने तुम्ही केवळ कुटुंबातीलच नव्हे तर व्यावसायिक सदस्यांवरही उपाय शोधण्यात यशस्वी व्हाल. तुमच्या मुलांकडून तुम्हाला आनंद मिळेल. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. तुमच्या जोडीदारासोबत धार्मिक स्थळाची यात्रा शक्य आहे. 9 ते 15 मार्च 2025 Makar राशीच्या लोकांसाठी हा आठवडा आनंदाने भरलेला राहणार आहे. होळीच्या रंगाप्रमाणे तुमचे जीवनही तेजस्वी होईल, परंतु तुम्हालाही काळजी घेण्याची गरज आहे. उत्साहात होश गमावू नका, नाहीतर तुम्ही अडचणीत येऊ शकता. या आठवड्यात तुम्हाला अंधाऱ्या वातावरणात आशा दिसतील. संयम ठेवा आणि व्यावहारिक दृष्टिकोनातून समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला नक्कीच यश मिळेल. घरी नातेवाईक येऊ शकतात. चांगल्या स्थितीत राहा. आठवड्याच्या सुरुवातीला Makar राशीच्या लोकांना मानसिक शांती मिळेल. तुम्ही सर्जनशील कामात चांगले काम कराल. तुम्ही कल्पनाशक्तीच्या महासागरात बुडी माराल, पण काल्पनिक जगात इतके बुडू नका की तुमच्या सांसारिक जबाबदाऱ्या विसरून जाल. या काळात तुमचा आदर आणि सन्मान वाढेल. नातेवाईकांमध्ये तुमच्या यशाबद्दल चर्चा होईल. जवळचे मित्र आणि नातेवाईक घरी येऊ शकतात. यामुळे तुम्हाला खूप पैसे खर्च करावे लागू शकतात, म्हणून तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या जवळच्या व्यक्तीच्या वागण्यामुळे तुम्हाला निराशा वाटू शकते, परंतु तुम्हाला मोठे मन दाखवून पुढे जाणे आवश्यक आहे. आठवड्याच्या मध्यात तुम्हाला मित्रांकडून पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे, परंतु भावनांच्या प्रभावाखाली तुमचे सर्व गुपित कोणाशीही शेअर करू नका. तुमच्या जोडीदाराशी मतभेद होऊ शकतात, तथापि शहाणपणाने तुम्ही परिस्थिती सहजपणे हाताळू शकता. कुटुंबाबाहेर राहणारे सदस्य घरी येऊ शकतात. व्यवसायाच्या दृष्टीने हा आठवडा तुमच्यासाठी सामान्य राहणार आहे. नवीन गुंतवणूक करताना काळजी घ्या. आठवड्याच्या शेवटी Makar राशीच्या लोकांना नवीन संधी मिळतील. तुमच्यावर कामाचा ताण खूप असेल तरी तुमच्या मेहनतीचे फळ नक्कीच मिळेल. अध्यात्माकडे कल राहील. तुम्ही सकारात्मक ऊर्जेने भरलेले असाल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. सदस्यांमध्ये प्रेम आणि आदराची भावना निर्माण होईल. अनुभवी किंवा गुरुसारख्या व्यक्तीच्या मार्गदर्शनाने तुम्हाला मोठे यश मिळू शकते.
तुमच्यासाठी किंवा तुमच्या मुलासाठी लांब प्रवास होण्याची शक्यता आहे. याचा तुम्हाला भविष्यात खूप फायदा होईल. कुटुंबातील एखाद्या सदस्याचे आरोग्य बिघडू शकते. सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा. तुमच्यासाठी भाग्यकारी रंग हा तपकिरी असणार आहे, तर भाग्यशाली क्रमांक हा 4 असणार आहे. होळीच्या निमित्ताने तुम्हाला अनेक प्रतिष्ठित लोक भेटतील आणि तुम्ही कुटुंब आणि मित्रांसोबत उत्साहाने हा सण साजरा कराल. व्यावसायिकाने कागदपत्रे अपूर्ण ठेवू नयेत. व्यवसायात कोणत्याही प्रकारची निष्काळजीपणा तुमचे मोठे नुकसान करू शकते. अशा परिस्थितीत इतरांवर आंधळेपणाने विश्वास ठेवणे टाळा आणि तुमच्या व्यवसायाशी संबंधित महत्त्वाची कामे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात तुम्हाला बाजारात तुमची विश्वासार्हता टिकवून ठेवण्यासाठी तुमच्या स्पर्धकांशी स्पर्धा करावी लागू शकते. या आठवड्यात नोकरी करणाऱ्यांना अचानक अतिरिक्त कामाचा ताण सहन करावा लागू शकतो, ज्यामुळे त्यांना अधिक मेहनत घ्यावी लागेल आणि ते हाताळण्यासाठी अधिक प्रयत्न करावे लागतील. हा आठवडा Makar राशीसाठी खूप शुभ ठरेल. तुम्ही नियोजित केलेले काम वेळेवर पूर्ण होईल. तुमच्या कष्टाचे पूर्ण फळ मिळेल. तुमच्या कष्टाचे पूर्ण तुम्हाला फळ मिळेल. आयुष्यात येणारे अडथळे आपोआप नाहीसे होतील. कामाच्या आणि करिअरच्या दृष्टिकोनातून हे अत्यंत शुभ ठरेल. बेरोजगारांना इच्छित नोकरी मिळेल, तर नोकरी करणाऱ्यांची इच्छित ठिकाणी बदली होण्याची इच्छा पूर्ण होईल. राजकारण्यांना उच्च पदे मिळण्याची शक्यता असेल. आर्थिक दृष्टिकोनातून तुमच्यासाठी काळ अनुकूल होऊ लागला आहे हे तुम्हाला आढळेल. व्यवसाय विस्ताराची योजना प्रत्यक्षात येताना दिसतील. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित निकाल मिळतील. परदेशात व्यवसाय करणाऱ्यांना विशेष यश मिळू शकते. हे तुमच्यासाठी केवळ कामाच्या दृष्टिकोनातूनच नव्हे तर कौटुंबिक दृष्टिकोनातूनही खूप शुभ ठरेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये निर्माण झालेले गैरसमज दूर होतील. तुमच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याकडून तुम्हाला चांगली बातमी मिळेल. तुमच्या मुलांच्या विशेष कामगिरीमुळे तुमचा आदर आणि सन्मान वाढेल. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. परस्पर गोडवा वाढेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुम्ही तुमच्या कुटुंबाला जास्त वेळ देण्यात यशस्वी व्हाल. प्रेम जीवनाबद्दल बोलायचे झाले तर संभाषणात मोकळे राहा आणि सर्व भावना बिनशर्त शेअर करा. तुमच्या जोडीदाराला तुमची उपस्थिती आवडते आणि तुम्हाला नात्याला जास्त वेळ देण्याची गरज आहे. तुमच्या नात्यावर परिणाम करणारे अनावश्यक विषय तुम्ही टाळले पाहिजेत. नेहमी प्रेमळ राहा आणि या आठवड्यात सुट्टीची योजना करा. आठवडा पुढे सरकत असताना अविवाहित Makar राशीच्या लोकांना त्यांच्या आयुष्यात कोणीतरी येण्याची अपेक्षा असू शकते. या आठवड्यात तुमच्या कारकिर्दीत स्थिरता येईल. तुमच्या मेहनतीचे आणि कामातील समर्पणाचे कौतुक केले जाईल. ऑफिसमध्ये तुम्हाला काही मोठी जबाबदारी मिळू शकते, जी यशस्वीरित्या पार पाडल्याने तुमच्या कारकिर्दीत प्रगती होऊ शकते.
व्यवसायात नवीन भागीदारांबाबत सावधगिरी बाळगा आणि कोणताही करार पूर्णपणे समजून घेतल्यानंतरच करा. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा सामान्य राहील, परंतु कामाच्या ताणामुळे मानसिक थकवा जाणवू शकतो. पुरेशी विश्रांती घ्या आणि नियमित व्यायामाला तुमच्या दिनचर्येचा एक भाग बनवा. संतुलित आहार घेतल्याने तुम्हाला ऊर्जावान वाटेल.